बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर भागात वाघांची दहशत निर्माण झालेली असून तेथील नागरिक भयभीत झालेले आहे. सिन्नर तालुक्यातील पूर्व भागातील पांगरी, देवपूर, शहा, पंचाळे व शिंदेवाडी या परिसरात वाघाने धुमाकूळ घातलेला असून गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास शिंदेवाडीतील शेतकरी श्री चंद्रकांत हंडोरे यांच्या गायीच्या गोठ्यात वाघाने प्रवेश करून तेथील 3 वासरांचा बळी घेतलेला आहे. तसेच परिसरातील पाळीव कुत्रे, बकऱ्या यांचाही बळी घेतल्याचे चंद्रकांत हंडोरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. येथील वाघांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.
गावामध्ये वाघाचा धुमाकूळ. काल रात्री शिंदेवाडी येथे 3 वासरांचा फरशा, 2 बकरांचा गिळंकृत. याकडे तालुक्यातील खासदार आमदारांचा कानाडोळा. तालुक्यातील सर्वच भागात भीतीचे वातावरण, वाघाचा बंदोबस्त करण्याची परिसरातील मागणी.